वेरूळच्या कैलास मंदिराच्या या काही अद्भुत गोष्टी. हे ज्योतिर्लिंग नसताना देखील रोज दहा हजार भाविक दर्शन घेतात. पाश्चात्य इतिहासकार आणि अभ्यासकांच्या मते एवढी आखीव रेखीव भव्य शिल्पाकृती केवळ छन्नी हातोडीच्या साहाय्याने तयार करणे शक्य नाही. लेझर कटिंगसारख्या तंत्रज्ञानाशिवाय बेसॉल्ट खडकात शिल्पाकृती तयार करणे शक्य नाही. अतिप्रगत संस्कृतीने लेणीची निर्मिती केली असावी असे मानले जाते. येथील पौराणिक कथा काय आहे? भगवान शंकर कैलासावरून म्हैसमाळ येथे रुसून आले होते. त्यांच्या मनधरणीसाठी पार्वतीने भिल्लिणीचे रूप घेतले. तीच सध्याची गिरिजा माता आहे. घृष्णा नावाच्या महिलेने महादेवाची भक्ती केल्यामुळे या ठिकाणी घृष्णेश्वर स्थापन झाले अशी आख्यायिका आहे. याच काळामध्ये एल नावाचा राजा राजा होता. त्याला मानकावती आणि घृष्णावती नावाच्या दोन पत्नी होत्या. एका ऋषीच्या शापाने राजाला दुर्धर आजार झाला होता. रोज संध्याकाळी त्यांच्या अंगावरती कृमी पडत असत. आजार दूर व्हावा म्हणून मानकावतीने नवस केला. राजाचा आजार दूर होणार नाही तोपर्यंत अन्न ग्रहण करणार नाही आणि हा आजार दूर झाल्यास महादेवाचे मोठे मंदिर बांधेल. मंदिराचा कळस जोपर्यंत दिसणार नाही तोपर्यंत अन्न त्याग कायम राहील. घृष्णेश्वर येथील कुंडात स्नान नंतर राजाचा आजार बरा झाला. त्याला राणीचा नवस कळाला आणि मंदिराचे काम सुरू झाले. सुरुवातीला कळसाची निर्मिती झाली आणि नंतर खालचा भाग तयार करण्यात आला, म्हणून याला कैलास मानकेश्वर सुद्धा ओळखले जाते. हे मंदिर गर्भगृह, सभामंडप, नंदी मंडप, प्रवेशद्वार, वरांडा या चार भागांमध्ये विभागले आहे. मंदिराच्या बाजूला दोन कीर्तिस्तंभ आहेत. मंदिरात महादेव पार्वती यांच्या जीवनातील प्रसंग कोरलेले आहेत. केवळ छन्नी आणि हातोडीने तयार केलेले हे मंदिर आहे. मचान किंवा कुठलीही शिडी न वापरता हे कोरीव काम करण्यात आले आहे. या मंदिराला पूर्णपणे पांढरे प्लास्टर होते. त्याचे काही अवशेष आजही आहेत. त्यामुळे त्याला हिमालयातील कैलास पर्वतासारखे ते पांढरे शुभ्र दिसत असावे. सध्याच्या तंत्रज्ञानानुसार सात हजार कामगारांनी रोज बारा तास काम केले तरी अठरा वर्षांमध्ये काम पूर्ण होणार नाही. आर्किलॉजीच्या तत्वज्ञानानुसार हा खडक सहा हजार वर्षे जुना आहे. मंदिर तयार करताना सुमारे चार लाख टन खडक बाहेर काढला, मात्र तो खडक कुठेच सापडला नाही. राजा दंतीदुर्ग याच्या कारकिर्दीमध्ये अगदी लहान प्रमाणावर आरंभण्यात आलेल्या या शिवमंदिरास प्रथम कृष्णराज याने पूर्ण रूप दिले.
आणि त्यानंतरही तीन चार राजांच्या काळामध्ये मंदिराभोवती ओवाऱ्या, सरिता मंदिर, लंकेश्वर लेणे तसेच मातृका मंदिर हे खोदण्यात आले. राष्ट्रकूटांच्या चार पिढ्यांची धर्मभावना आणि दातृत्व ह्यांच्या योगाने आजचे शैल मंदिर साकार झाले आहे. वेरूळचं कैलास लेणं हे संपूर्ण जगाला पडलेलं एक मोठं कोडं आहे. युनेस्कोच्या भारताच्या जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये वेरूळचं नाव हे पहिल्या पाच स्थळांमध्ये येतं. या मंदिराची निर्मिती आधी कळस मग पाया या तत्वावर केली गेली आहे. भारतातील सगळ्या लेणी या एकतर खालून वर नाहीतर डोंगर फोडून समोरून आत अशा कोरलेल्या आहेत. मात्र कैलास मंदिराची निर्मिती अतिशय नियोजनबद्धपणे कळसापासून पायापर्यंत करण्यात आली आहे. हे मंदिर बनवण्यासाठी साधारण एकशे पन्नास वर्षे लागली असावी असं संशोधकांना वाटतं. हिमालयातील पांढऱ्या शुभ्र बर्फामध्ये कैलास पर्वतावर महादेवाचे वास्तव्य आहे असं हिंदू पुराणांमध्ये म्हटलं आहे. त्यानुसार हे मंदिर जेव्हा पूर्ण झालं तेव्हा त्याला पांढऱ्या रंगाचा लेप लावण्यात आला होता. मात्र आता हा लेप काळाच्या ओघामध्ये निघून गेला आहे. तरीही काही ठिकाणी आपल्याला याचे अंश बघायला मिळतात. कैलास मंदिर निर्माण करताना एका मोठ्या शिळेला तीन भागांमध्ये वरून खालपर्यंत खोदण्यात आलं. या खोदकामामध्ये जवळजवळ वीस हजार टन दगड फोडून वेगळा करण्यात आला. लेणीच्या मध्यभागी जे मुख्य मंदिर आहे त्यामध्ये वरच्या बाजूला एक मोठे शिवलिंग आहे. या शिवलिंगाच्या समोर मोठा महामंडप आहे. या महामंडपात अनेक मोठमोठे सुंदर कोरीवकाम असलेले स्तंभ आहेत. तर मंदिराच्या छताच्या आतल्या बाजूस भगवान शिवाचं तांडव नृत्य करणारं शिल्प कोरण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे मंदिराच्या शिखरावर पाच सिंह कोरण्यात आले आहेत. आपण महाबलीपुरम येथे पाहिलं तर तिथेही सिंह किंवा हत्ती कोरलेले आहेत. मात्र इथे कैलास मंदिरात या हे प्राणी पूर्णाकृती रूपामध्ये पाहायला मिळतात. या संपूर्ण मंदिराची बांधणी एखाद्या रथाप्रमाणे असून हे मंदिर व्याळ आणि हत्ती यांसारख्या प्राण्यांनी डोक्यावर उचललेलं आहे.
हे मंदिर म्हणजे दक्षिण आणि उत्तर वास्तुस्थापत्य शैलीचा उत्कृष्ट नमुना आहे. इथे समोरच्या बाजूला पाहिलं तर गोपुरं दिसतात, तर पाठीमागच्या बाजूला शिखरं दिसतात. तसंच या मंदिराच्या समोरील दोन्ही बाजूस दोन हत्ती आणि दोन ध्वजस्तंभ कोरलेले आहेत. डोंगर फोडून जेव्हा कैलास मंदिर बांधण्यात बनवण्यात आलं तेव्हा जवळपास वीस हजार टन खडक फोडून बाहेर काढण्यात आला. पण कैलास मंदिराच्या आसपासच्या परिसरामध्ये कुठेही या दगडांचे अंश किंवा अवशेष दिसत नाहीत. त्यामुळे एवढ्या मोठ्या खडकांचं नेमकं काय झालं असेल? पाहिलं तर कैलास मंदिराच्या जवळपास अनेक मंदिरं आहेत. तसंच मराठवाड्यातही अनेक मंदिरं बांधण्यात आली आहेत, जी चालुक्य आणि राष्ट्रकूट यांच्या काळामध्ये बांधण्यात आलेली आहेत. या मंदिरांचे बांधकाम कैलास मंदिर ज्या खडकामध्ये आहे त्याच खडकांमध्ये आहे. मात्र त्या मंदिराच्या जवळपास कुठलेही उत्खनन केलेले नाही अथवा डोंगरही नाहीत. त्यामुळे कैलास मंदिराच्या निर्मितीमधून निघालेला खडक या मंदिराच्या निर्माणात वापरला असावा अशी शक्यता आहे. कैलास मंदिराबाबत अनेक गोष्टी बोलल्या जातात. मंदिराच्या चारही बाजूस गुहेप्रमाणे काही जागा आहेत, ज्या अतिशय खोलवर गेलेल्या आहेत. काही परदेशी संशोधकांच्या मते या मंदिराच्या जमिनीखाली एक पुरातन शहर असण्याची शक्यता आहे. तर काही संशोधक हे मंदिर परग्रहवासियांनी उभारल्याचं सांगतात. पावसाचं पाणी मंदिर परिसरात थांबू नये म्हणून ड्रेनेज सिस्टीम बनवण्यात आलेली आहे. त्यामुळे या भागामध्ये कितीही पाऊस पडला तरी या मंदिरात पाणी थांबत नाही. सर्व पाणी या नाल्यांमधून जमिनीच्या आत निघून जातं. अजून एक महत्त्वाची गोष्टी गोष्ट ही आहे की विदेशी संशोधकांना असं वाटतं की इतकी सुंदर, इतकी अद्भुत वास्तू वास्तूची निर्मिती भारतीय कसे करू शकतात. त्यामुळे ते एक चमत्काराने अथवा परग्रहवासियांनी बनवलेलं मंदिर आहे असं सांगितलं जातं. मुळात त्या काळात म्हणजे इसवी सन सहाशे ते आठशे या काळामध्ये भारतीयांकडे जे तंत्र होते ते विज्ञान अवगत होते. ते तंत्र आजच्या काळापेक्षा फार पुढचे तंत्र होते.
औरंगजेबाने अनेक मंदिरं नष्ट केली, मात्र ते जेव्हा कैलास मंदिर नष्ट करण्यासाठी आले तेव्हा त्यांच्या एक हजार सैनिकांनी तीन वर्षांपर्यंत मंदिर तोडण्याचे प्रयत्न केले, मात्र ते या कामामध्ये यशस्वी होऊ शकले नाही. औरंगजेब जेव्हा इसवी सन सोळाशे छत्तीस ते इसवी सन सोळाशे चौवेचाळीस या काळात औरंगाबादला वास्तव्यात होता वास्तव्यास होता आणि यानंतर पुढेही बराच काळ तो औरंगाबादला होता, तेव्हा तो वेरूळला नेहमी जायचा. जेव्हा त्यांनी पहिल्यांदा कैलास मंदिर पाहिलं तेव्हा ते म्हणाले, अशी वास्तू मी जगात कुठेही पाहिली नाही. हे कदाचित एखाद्या चीन जीनचेच बनवलेले असावे. मनुष्य एवढं सुंदर बांधूच शकत नाही. याचं वर्णन करायला माझी लेखणीही असमर्थ आहे. हे औरंगजेबाचे त्यावेळचे उद्गार होते. त्यानंतर औरंगजेब कित्येक वेळा आपल्या अमीर उमराव यांच्यासोबत, त्यांच्या कुटुंबियांसोबत येथे यायचा.